कोल्हापूर जिल्ह्यात देखील केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांची जनजागृती करण्यात आली आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि पोलाद मंत्री ज्योतिरादित्य एम सिंधिया यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे वडगाव या ठिकाणी विकसित भारत यात्रेला उपस्थित राहून विकसित भारत संकल्प यात्रा ही काही सरकारची गाडी नसून ती जनतेच्या स्वप्नांचं प्रतीक असल्याचं म्हटलंय. यावेळी पंतप्रधान आवास योजना, गोल्डन कार्ड आणि संजय गांधी निराधार योजना इत्यादी विविध योजनांच्या लाभार्थ्यांना सर्टिफिकेटचं वाटप देखील करण्यात आलंय.
अनेकांना अभिनव योजना केंद्र शासनाच्या वतीनं.
मला पण माझं घर यापूर्वी साध्या पद्धतीचं होतं, म्हणजेच कौलारू होतं. पण पंतप्रधान घरकुल आवास योजनेतून मला घरकुल योजनेतून आमचं नाव मंजूर झालं आणि आम्हाला एकूण 1,40,000 रुपये मिळाले, म्हणजे नरेगाचे आणि बांधकाम पद्धती बांधकामासाठी. आणि सन 2022ला माझं घर बांधून पूर्ण झालं. आणि खरोखरच ही जी घरकुल योजना आहे याचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा आणि ही जी योजना मोदीजींच्याकडून राबवली जाते ही खरंच खूप समाधानकारक आहे.
उज्ज्वल गॅस योजनेतून मला हे मिळालेले, गॅस सिलेंडर व टाकी मिळाले. मला इतका आनंद झाला की आयुष्यात अशी काहीतरी मोठी लॉटरी लागल्यासारखी झाली की पहिला 2 किलोमीटर पायपीट करून जळण आणावं लागायचं, चूल पेटवावी लागायची आणि पावसाळ्यात ओलं धूर असल्यामुळे सगळ्या घरातनं धूर व्हायचा. 7:30ला मुलांचे डबे व्हायचे नाहीत, त्यामुळे मुलं पण ओरडायची घरातनं धूर काय केल्यास हे. पण ज्यावेळी गॅस आला त्यावेळी भांडी काळी घासावायची बंद झाली, हे लाकूड तोडणं बंद झालं आणि जेवण वेळेच्या आधी स्वयंपाक बनवायला लागला.